स्टार्ट. संभाजी पाटील माझं नाव आहे, राहणार रोहिलागड, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी शेती करतो 15 वर्ष झाली. हुंकार सरकी ही गेल्या वर्षी 2 बॅग लावली होती, यंदा पण एक बॅग लावली. गेल्या वर्षी 15 क्विंटल कापूस झाला आहे सरकीला. आता त्या हिशोबाने मी यंदा पण लावलेली आहे. आता 30 ते 40 कैरी बनवलेली सरकीची. सध्याच्या घडीला 50 ते 60 पात आहे. यावेळेस चांगली वाटली, पुन्हा पण लावणार. हुंकार हे अंतर 4 बाय 1.5 हे अंतर आहे आपल्या सरकीचं. सरकीचा प्लॉट बघून घेऊ शकता शेतकरी, एकदम चांगल्या क्वालिटीची.
किती बाय किती आहे?
4 बाय 1.5.
दीड. आणि किती अंतर आहे?
हे 1.5 फूट असं आहे, 4 फूट असं अंतर आहे.
बरं बरं. आणि कधीची लागवड आहे?
ही लागवड आहे 5 जूनची.
5 जूनची. काय आवडलं वाणामध्ये तुम्हाला?
वाहनामध्ये कैरी एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. मेन म्हणजे कापूस याचाला एकदम सोपा आहे, त्याच्यामुळं आपण लावलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म. कैरी मध्यम स्वरूपाची आहे ना?
हो, मध्यम आहे पण एकदम चांगल्या क्वालिटीची भाऊ.
हम्म. वेचणीला कसं आहे?
वेचणीला एकदम सोपा आहे.
वेचणीला.
हो.
हा, आपलं परत एकदा परिचय सांगा.
संभाजी पाटील माझं नाव आहे.
संभाजी पाटील.
हो.
आणि गाव रोहिलागड आहे तुमचं.
गाव रोहिलागड.
तर अत्यंत चांगली आहे का सरकी?
हो, एकदम चांगली आहे. थ्रिप्स पण कंट्रोल आहे.
आणि अटॅक वगैरे?
कमी आहे सर अटॅक पणीला. दुसऱ्यासारखी बरं भरपूर क्वालिटी आहे आपल्याकडे, पण याची क्वालिटी चांगली वाटली, त्याच्यामुळे ही लावली पुन्हा पण.
हम्म. हम्म. बरं, अच्छा. तुम्ही मग तुम्हाला वाण आवडलेले आहे, मग इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्याला पण चांगलं आहे वाहन. शेतकरी, मी पण शेतकरी, दुसरे 4 शेतकऱ्यांना लावलं तर वाहनात काही प्रॉब्लेम नाही आहे, हे माझी इच्छा आहे.
बरं, आम्हाला दाखव प्लॉट थोडं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कैल्या वगैरे चांगल्या बनलेल्या आहेत.
बघू शकता काही कैरी बनेल एकदम फुल.
30 30 40 40 फूट पण
फूट पण चांगली आहे तिला, म्हणजे मेन म्हणजे तिची फूट पण चांगली आहे.
उभा वाढणार आहे आणि फूट चांगली आहे.
हां, फूट
हे दाखव इथे, हे इथे
ते बघून घ्या,
जवळजवळ लागणार.
वाहन एकदम खालून कैरी डायरेक्ट, असं काही विषय नाही.
हा, तर तुम्हाला धरती कंपनीचं हुंकार कपास आवडलेला आहे.
हो, आवडलेलं आहे.
धन्यवाद. हे देखा, हुंकार धरती कंपनी.